भाजप अध्यक्ष अमित शहा यांनी महाराष्ट्राच्या पैलवानांच्या नादी लागू नये अशा शब्दात शिवसेनेचे राज्यमंत्री गुलाबराव पाटील यांनी भाजपला आव्हान दिलंय. मित्रपक्षांना धूळ चारण्याबाबत अमित शहांनी केलेल्या वक्तव्याला गुलाबराव पाटलांनी प्रत्युत्तर दिले. महाराष्ट्र हे दिल्लीवर राज्य करणारं राज्य आहे.
महाराष्ट्र हे दिल्लीवर राज्य करणारं राज्य आहे.
अमित शहा यांनी महाराष्ट्राच्या पैलवानांच्या नादी लागू नये, कधी आडवा पाय टाकतील आणि लांब करतील समजणार पण नाही, असं म्हणत गुलाबरावांनी शहांना आव्हान दिलं. युती होगी तो ठीक, नहीं तो पटक देंगे या अमित शहांच्या वक्तव्याचा त्यांनी समाचार घेतला. शिवसेना आणि अकाली दल हे भाजपचे सगळ्यात जुने मित्रपक्ष आहेत, पण दोस्ती बेमान हो गया तो करे क्या, असा सवाल अंबरनाथमध्ये आयोजित पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात गुलाबराव पाटील यांनी केला. 5 राज्यांच्या निकालानंतर भाजपचं अवसान गेलंय. भारतीय जनतेने त्यांना जागा दाखवायला सुरुवात केली आहे. या परिस्थितीत लोकसभेच्या महाराष्ट्रात 40 जागा जिंकण्याची वल्गना करून भाजपने आपली ईव्हीएमशी युती होणार हे जाहीर केलंय, अशी टीका शिवसेनेने केली होती.
त्यांना हे माहीत नाही की महाराष्ट्र हे मल्लांचं राज्य आहे. इथे जे पैलवान झाले ते हिंद केसरीपासून तर देशाच्या पैलवानीपर्यंत त्यांनी नाव गाजवलेलं आहे. आणि त्यांच्या माहितीकरता हे सांगतो की इथल्या पैलवानांना जे डाव माहिती आहे ते त्यांनाही माहीत नसतील. कधी आडवा पाय टाकून लांग टाकतील हे सांगता येत नाही. त्यामुळे त्यांनी काय म्हटलं याच्यापेक्षा त्यांनी महाराष्ट्राच्या पैलवानांच्या नादी लागू नये. महाराष्ट्र हे दिल्लीवर राज्य करणारं राज्य आहे, त्यामुळे त्यांनी आपलं हे गुजरातलाच सांगावं.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.